VMC मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत क्रियायोग ध्यानाबद्दल. क्रियायोग ध्यान म्हणजे काय? क्रियायोग ही एक अशी क्रिया आहे ज्यामध्ये व्यक्ती आपले ध्यान सुधारण्याचा प्रयत्न करते. ही क्रिया स्थानिकांना त्यांच्या प्राणवायूवर नियंत्रण ठेवण्यास सक्षम करते. या लेखात आम्ही तुम्हाला काही क्रिया योगांबद्दल तपशीलवार माहिती देणार आहोत. क्रियायोग म्हणजे काय, त्याचा इतिहास काय आहे, त्याचे प्रकार काय किती आहेत, ते कसे करायचे आणि ते करून काय फायदा होतो. चला तर मग आपण जाणून घेऊया क्रियायोग ध्यानाबद्दल. क्रियायोग हे ऊर्जा आणि श्वास नियंत्रण आणि प्राणायामाचे एक प्राचीन तंत्र आहे. हा एका व्यापक आध्यात्मिक मार्गाचा भाग आहे ज्यामध्ये योग्य जगणे तसेच अतिरिक्त ध्यान पद्धतींचा समावेश आहे. क्रियातंत्र अनेक दशकांपासून गुप्त होते. 1861 मध्ये जेव्हा महान योगी महावतार बाबांजींनी हे तंत्र आपल्या शिष्य लाहिरी महाशयांना शिकवले तेव्हा त्यांचे पुनरुज्जीवन सुरू झाले. लाहिरी यांनी नंतरही त्यांचे शिष्य युक्तेश्वर गिरी यांना हे तंत्र शिकवले. त्यांनी ते परमहंस योगानंद त्यांच्या शिष्यांना शिकवले. त्यानंतर त्याचा विस्तार झाला. आपण आता पुढे जाणून घेऊयात क्रिया कशी कार्य करते. क्रियायोग हे आज मानवजातीसाठी योगाच्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी वापरले जाणारे सर्वात प्रभावी तंत्र आहे. ईश्वराशी एकरूप होणे क्रियायोग खूप प्रभावी आहे, कारण तो थेट वाणीच्या स्रोताशी आपल्या मणक्यामध्ये असलेल्या आध्यात्मिक ऊर्जेसह कार्य करतो. सर्व योग तंत्र या ऊर्जेसह कार्य करतात. सहसा अप्रत्यक्षपणे योगासने उदाहरणार्थ पाठीच्या वाहिन्या उघडण्यास आणि मणक्यातील ऊर्जा संतुलित करण्यास मदत करतात. योग श्वासोच्छवासाचे व्यायाम किंवा प्राणायाम ती ऊर्जा जागृत करण्यास मदत करू शकतात. तथापि क्रियायोग अधिक थेट आहे. हे प्रॅक्टिशनरला जागरूकता आणि इच्छाशक्तीसह मणक्याच्या वर आणि खाली जीवनशक्तीच्या हालचालींवर मानसिकरित्या नियंत्रण ठेवण्यास मदत करते. एक कृती ज्याला सुमारे अर्धा मिनिट लागतो, नैसर्गिक आध्यात्मिक विकासाच्या एका वर्षाच्या समतुल्य आहे. क्रिया त्याच्या परिणामकारकतेमध्ये देखील अतिशय व्यावहारिक आहे. क्रियायोगींना असे आढळून येते की ते लक्ष केंद्रित करण्यासाठी, व्यवसाय आणि कुटुंब जीवनात आणि प्रभावी बनण्यासाठी आणि प्रत्येक प्रकारे चांगले लोक बनवण्याची त्यांची क्षमता वाढवते. क्रियायोग ध्यान तंत्र. परमहंस योगानंदांनी त्यांच्या योगींच्या आत्मचरित्रात क्रियायोगाच्या तपशीलवार वर्णन केले आहे. परमहंस योगानंदांनी शिकवलेल्या तीन वास्तविक तंत्रांचा अभ्यास आणि सरावाच्या सुरुवातीच्या कालावधीनंतर विद्यार्थ्यांना वास्तविक तंत्र दिले जाते. क्रियायोग ध्यानाची तीन मुख्य तंत्रे आहेत जी आपण पुढे पाहणार आहोत. पहिलं आहे ऊर्जावान व्यायाम, दुसरा आहे होंगसो ध्यान तंत्र आणि तिसरा आहे ओम ध्यान तंत्र. क्रियायोग ध्यानाचे फायदे जाणून घेऊयात. आंतरिक शांती हे ध्यानाच्या पहिल्या परिणामांपैकी एक आहे. यामुळे आतून अधिक स्पष्टता, समज आणि मार्गदर्शन मिळते. क्रियायोग ध्यान दैनंदिन जीवनात उद्भवणाऱ्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी वस्तुनिष्ठता आणि अंतर्ज्ञानी बुद्धी आणते.
हे एखाद्याची एकाग्रता आणि कार्यक्षमता आणि कामाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुधारते. हे नातेसंबंध आणि कौटुंबिक जीवनात अधिक सुसंवाद आणि आनंद आणते. बिनशर्त प्रेम देण्याची आणि प्राप्त करण्याची क्षमता जागृत करते. क्रियायोग ध्यान शरीरातील हानिकारक ताण काढून टाकते आणि आरोग्य आणि चैतन्य वाढवते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे एखाद्याच्या चेतनेला परमात्म्याकडे आकर्षित करण्यास मदत करते. जीवनातील सर्व परिस्थितींमध्ये अटळ आनंद आणि सुरक्षितता प्रदान करते.